बाबा आणि चाळीशीतले चोर हा मॅन वुमन रिलेशनशिपवरचा एक मस्त सिनेमा 30 तारखेला येणार होता आणि 25 तारखेला सावरकरांवरचा चित्रपट येणार होता. दोन्ही चित्रपटांचं प्रमोशन चाललं होतं. मला एकाने फोन करून सांगितलं, तुम्हाला लाज वाटते का सावरकरांचा सिनेमा येत असताना असा थिल्लर सिनेमा तुम्ही त्याचं प्रमोशन करताय? सावरकरांच्या संदर्भातली काय माहिती बाबा तुला एवढं जर का तू म्हणतो आहेस, सावरकरांनी मराठी भाषेला बहाल केलेले, मराठी भाषेला दिलेले ह्याच क्षेत्रातले काही शब्द तुला माहिती आहेत का? त्यांची मतं सावरकरांविषयी वेगवेगळी असतील, म्हणजे मी त्याच्यावरती कॉमेंट करायला पाहिजे तरच मी कलाकार आहे. सावरकरांविषयी माझ्या मनात किती आदर आहे हे मी त्यांच्या वाचनातनं सिद्ध करीन ना. अहो, हे जे आत्ता आपण म्हणतोय ना, एडिटिंग, संकलन, छायाचित्रण, फोटोग्राफी, हे सगळे शब्द मराठीमध्ये सावरकरांनी बहाल केलेले आहेत, त्याचं ऋणी राहिलं पाहिजे आपण. अत्यंत प्रखर अशा विचारांचा माणूस होता. कोणीतरी म्हणणार की ते स्वातंत्र्यवीर होते का कोणीतरी म्हणणार ते माफीवीर होते. मला त्याच्यात पडायचंच नाहीये. त्यांची त्यांची त्यांच्यापुरती अत्यंत ठाम मतं असतील. पण मग सावरकरांनी आयुष्यात सगळं बरोबर किंवा सगळं चूक असं असेल का हो? मी सावरकर म्हणतो आहे कारण त्याच्याविषयीचा मुद्दा, कुठलाही संपूर्ण चूक आणि संपूर्ण बरोबर असं कुठलंही कॅरेक्टर कसं असेल?